मीशोवरून जे काही मटेरियल मागवते त्याबद्दल डिटेल सगळी माहिती दिलेली आहे. तर मला बऱ्याच जणांचा फोन येतो आहे, कपडा कसा आहे, जाड आहे, पातळ आहे, तर तुम्ही स्वतःही ते चेक करू शकता. माझ्या व्हॉट्सअपवरती तुम्ही फोन केल्यानंतर जे मी व्हिडिओमध्ये सांगते तेच सांगते. हा कुठलाही कोलॅबरेशनचा व्हिडिओ नाही आहे किंवा कुठलंही ह्याच्यामध्ये ए, क चुकीची माहिती देत नाही आहे. तर जे आहे ते आहे. आता मला चांगला वाटतो तर तुम्ही काय शिवता त्यासाठी ते तुम्हाला कसं बेनिफिट मिळेल हे मीशो हॉलमध्ये खूपदा सांगितलं आहे, तरी विचारतात ताई जाड आहे, पातळ आहे, अस्तर लावायचं की नाही. आपण कसं मटेरियल वापरतो किंवा कस्टमरना कसं हवं आहे तसं आहे. आता हा व्हाईटला मला नाही वाटत अस्तरची गरज आहे, ह्यालाही वाटत नाही, पण कुठल्या कस्टमरला हवं असेल, त्यांची मागणी असेल तर शिवून देतो. तर तुम्ही स्वतःही मागवा, चेक करा, इतकं महाग नाही आहे. दोनशे दोन मीटर मागवा, पाच मीटर नका मागवू, तीन मीटर मागवा आणि एकदा चेक करा. व्यवसाय करताना ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतील. आम्ही कितीही माहिती दिलं, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही, हा प्रकार आहे. सरळ सरळ सांगते मी तुम्हाला.